नमस्कार, आपले स्वागत आहे.
हे स्त्री, मी तुला भयंकर श्राप देते, तुला खूप कष्ट सहन करावे लागेल.
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, गायीने जगातील सर्व स्त्रियांना एक शाप दिलेला आहे आणि आज पण सर्व स्त्रिया तो शाप भोगत आहेत.
हे स्त्री, मी तुला भयंकर श्राप देते.
या शापामुळेच आज पण स्त्रियांना अनेक कष्ट भोगावे लागत आहेत. तो शाप कोणता आहे आणि का दिला हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमधून तुम्हाला खूप ज्ञानवर्धक माहिती मिळणार आहे, म्हणून लक्षपूर्वक ऐका. त्या शापातून मुक्तता कोणत्या स्त्रीला मिळते आणि त्यासाठी काय करायला पाहिजे हे पण मी सांगणार आहे. चला तर मित्रांनो, मी ती कथा तुम्हाला सांगायला सुरुवात करते, पण त्या अगोदर एक छोटीशी विनंती. मी हा व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला आहे. जर का माझी मेहनत तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय gaumata नक्कीच लिहा. चला तर मग मी कथा सुरू करते. मित्रांनो, प्राचीन काळी वैकुंठ लोकात भगवान विष्णू श्रीहरी आपल्या लक्ष्मी समवेत विराजमान होते. त्यावेळी देवर्षी नारद नारायण नारायण असा जयघोष करीत तेथे आले. नारद मुनींसमोर भगवान विष्णूंनी प्रेमाने आपले चारही भुजा उघडल्या आणि त्यांचे स्वागत केले. विनम्रतेने हात जोडून नारद मुनी म्हणाले, हे भगवन, मला एक शंका सतावते आहे. गौमातेने समस्त स्त्री जातीला कोणता शाप दिला आहे आणि हा शाप का दिला, यामागचे कारण काय आहे, या शापातून मुक्तता कशी मिळू शकते? कृपया मला याचे ज्ञान प्रदान करा. भगवान विष्णूंनी मंदस्मित केले आणि म्हणाले, नारद, तुझ्या प्रश्नाचे उत्तर एका प्राचीन कथेत दडलेले आहे. ही कथा फार वर्षांपूर्वी घडलेली आहे, जेव्हा पृथ्वीवर धर्म आणि अधर्म यांची चाचपणी चालू होती. काळजीपूर्वक ऐक, मी तुला त्या गोमातेनं दिलेल्या शापाची करुण कथा सांगतो. इतके म्हणून श्री विष्णू एका रम्य प्रसंगाचे वर्णन करू लागले.
Your Leela is magnificent, Lord.
फार पूर्वी एका दूरवरच्या प्रदेशात Hempur नावाचे एक छोटेसे गाव होते.
The devotees on earth sing your praises constantly. It is
हेमपूर गाव लहानसे पण निसर्गरम्य होते. आजूबाजूला दाट वृक्षांची रांग आणि हिरवी शेतं पसरलेली होती. गावात मोजकीच कौलारू घरं आणि मधोमध एक प्राचीन शिवमंदिर होतं. सायंकाळी मंदिरात घंटानाद होई आणि गावकरी भक्तिभावाने आरतीला हजर राहत. घराघरांत पवित्र गायींचा सन्मान केला जाई. बहुतांश कुटुंबे आपल्या अंगणात गाय पाळत असत आणि तिला परिवाराचा एक भाग मानत असत. अशा त्या गावातील लोक मेहनती आणि देवभक्त होते. त्या गावात गोविंद नावाचा एक शेतकरी आपल्या पत्नीसह राहत होता. गोविंद धर्मभीरू आणि कष्टाळू माणूस होता. त्याच्याकडे एक पांढरी शुभ्र गाय होती, जिला तो अत्यंत प्रेमाने गौरी असे म्हणत असे. गौरी दिसायलाही अत्यंत देखणी होती.
उंच कपाळावर छोटासा काळा ठिपका आणि मोठे प्रेमळ डोळे हे तिचे वैशिष्ट्य होते. शुभ्र देहावर स्वच्छ शुभ्र लोकर जणू स्वर्गीय तेजाने चमकत असे. गौरी गाय त्याच्या कुटुंबातील सदस्यासारखीच होती. रोज सकाळी गोविंद स्वतः आपल्या हाताने तिचे ताजे दूध काढत असे आणि ते दूध त्याच्या परिवारासाठी अमृतासमान होते. तो गाईस पवित्र तुळशीची माळ घालून पूजा करी आणि दरवर्षी तिचा वाढदिवस साजरा करी. गौरीच्या डोळ्यांतच माया होती आणि तिच्या शेपटीच्या हलण्यात आनंद ओसंडत असे. जेव्हा गोविंद किंवा त्याची पत्नी तिच्या अंगावर हात फिरवत, तेव्हा गौरी प्रेमाने आपले डोळे मिटून शांत उभी राहत असे. तिला जणू काही सगळे कळत होते. मानवी भाषा ती समजू शकत नसली तरी माणसांच्या भावना ती ओळखू शकत होती. गौरीने वर्षानुवर्षे त्या कुटुंबाला भरपूर दूध दिले होते. तिच्या दुधावर गोविंदचे लेकरू वाढले होते आणि संपूर्ण कुटुंब तिच्या दुधाने तृप्त होत होते. परंतु सुखाचे दिवस चिरकाल राहत नाहीत. काही वर्षांनी गौरी वृद्ध झाली आणि तिचे दूध आटू लागले. जसे जसे दिवस गेले तसा तिच्या स्तन्यातून दूध थेंब थेंब येऊ लागले आणि अखेर एक दिवस दुधाचा थेंबही पडेनासा झाला. गोविंद आणि त्याच्या पत्नीच्या चेहऱ्यावर चिंता दिसू लागली. दूध मिळेनासे झाले तेव्हा पत्नीने सुरुवातीला घरच्या खर्चाची तक्रार सुरू केली. आपण हिला चारा पाणी का करू? आता ही गाय निष्प्रयोजक झाली आहे, पत्नीने तक्रारीच्या सुरात म्हटले. गोविंदला तिचे बोलणे ऐकून वाईट वाटले, कारण गौरी हे त्यांच्या घराचे लक्ष्मीसम म्हणावी अशी होती. त्याने प्रयत्नपूर्वक उत्तर दिले, थोडे दिवस थांब, कदाचित गौरी पुन्हा दूध देऊ लागेल. ती आपल्या पोटात वासरू धारणा करत असेल. परंतु पत्नी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. ती चिडून म्हणाली, मला त्याचे काही देणे घेणे नाही. रोज तिच्यासाठी चारा आणावा लागतो. घर खर्च चालवणे कठीण झाले आहे. जर दूध देत नसेल तर अशा गायीसाठी आपण आपले हाल का करवून घ्यायचे? गोविंद निशब्द झाला. पत्नीच्या शब्दांमध्ये अर्थ होताच. तो गरीब शेतकरी होता आणि दूध विकून मिळणारे काही पैसेही आता थांबले होते. घर चालवणे कठीण होऊ लागले. त्यांच्या गौरीच्या पोटात मात्र एका नव्या वासराच्या आगमनाची चाहूल लागली होती. तिचे सर्वांग जड झाले होते आणि स्वाभाविकरित्या तिचे दूधही थांबले होते. पण गोविंदाच्या पत्नीला त्या नवीन जीवाच्या अस्तित्वाबद्दल काहीच माहीत नव्हते किंवा त्याचे महत्त्व तिच्या दृष्टीने मूल्यहीन होते. तिला फक्त रोजच्या खर्चाची काळजी आणि स्वार्थ याचेच भान होते. शेवटी एक सकाळी पत्नीनंच घाईघाईने गौरीचे दोर काढले आणि तिला अंगणाबाहेर हाकलून लावले. गौरीला सुरुवातीला काही समजले नाही.
ती नेहमीप्रमाणे प्रेमाने आपल्या मालकांकडे पाहत होती.
पण आज गोविंदची पत्नी तिच्यावर ओरडत होती, हातात लाठ घेऊन तिला दूर जाण्यास भाग पाडत होती.
बिचारी गौरी घाबरून घराच्या बाहेर रस्त्यावर आली. तिच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले.
जिला त्यांनी एकेकाळी पुष्पहार घालून पूजले, तिलाच आज त्यांनी घराबाहेर काढले होते. गौरीचे मन व्यथित झाले. तिला आपला अपमान आणि अव्हेर सहन झाला नाही. ती रडवेली नजरेने एक कटाक्ष घराकडे पाहत होती, जणू विचारत होती, मी काय चुकले?
गौरी त्या गावातून हळूहळू निघून गेली. तिने आता माणसांवरचा विश्वास गमावला होता. दुखी अंतःकरणाने ती गावाबाहेरील माळरानात आश्रय शोधू लागली.
दिवसेंदिवस ती स्वतःचे आणि पोटातील बछड्याचे रक्षण करत एकटीच भटकत होती. कोणी दयाळू शेतकरी तिला शेताच्या बांधावर थोडी वैरण टाकून जात असे, तर कधी ती नदीचे पाणी पिऊन आपली तृष्णा भागवत असे. एक एक दिवस जाई तशी तिची शारीरिक कमजोरी वाढत होती, पण त्या वेदनेपेक्षाही मोठी वेदना होती मानवी मित्रांनी केलेला विश्वासघात.
रात्रीचे काळोखे तास तिने अनेकदा ओल्या डोळ्यांनी जागून काढले.
कधीकधी दूर गावातून मंद असा आरतीचा घंटानाद किंवा शंखध्वनी तिच्या कानावर येई. तेव्हा गोविंदच्या अंगणात आपल्यावर होत असलेल्या पूजेच्या आठवणींनी तिचे हृदय चिरले जाई. ज्या हातांनी तिला प्रेमाने कुरवाळले, त्याच हातांनी तिला दूर केल्याचे सत्य ती स्वीकारू शकत नव्हती.
प्रत्येक नवीन सकाळ तिच्यासाठी एकटेपणाचे नवे पर्व घेऊन येई.
तिच्या अश्रूंमध्ये ती जुने दिवस शोधत राही, पण आता फक्त संघर्षच तिची साथ देत होता. अखेर काही आठवड्यांनी तो दिवस उजाडला. एक काळ्याकुट्ट अमावस्येच्या रात्री, जेव्हा आकाशात चंद्र नव्हता आणि सभोवताली निवांत शांतता होती, गौरीला प्रसूती वेदना सुरू झाली.
तिने एक निर्जन झाडांच्या बनात आश्रय घेतला. वेदनेच्या लाटा तिच्या शरीरभर उसळू लागल्या आणि ते वेदनेने व्याकुळ होऊन हंबरू लागली. त्या सुन्न शून्य रात्री तिच्या हंबरण्याचा आवाज दूरवर पसरला, पण मदतीला कोणीच नव्हते.
गौरीने आपल्या शक्ती एकवटल्या आणि अखेर मध्यरात्रीच्या सुमारास तिने एका गोंडस बछड्याला जन्म दिला.
त्या अंधाऱ्या रात्री त्या बनात एक नवजीवन प्रकट झाले. लहानसा पांढरा बदामी वासरू ओलसर मातीवर पडला होता.
गोरीने वात्सल्यानं त्याच्या अंगावर जीभ फिरवली, त्याचे अंग स्वच्छ केले.
वासरू थरथरत होते. आईच्या उबेसाठी तो तिच्या जवळ सरकत होता.
गौरीच्या डोळ्यांत आता आनंदाश्रू तरळले. जे दुःख तिने सोसले, त्या बदल्यात तिला हा शुगर चिमुकला आनंदरूपी जीव मिळाला होता. तिच्या मातृहृदयाला त्याने दिलासा दिला. पहाट होऊ लागली आणि पूर्वेला फिक्कट काळपट उजेड पसरू लागला. गोरीने आपले वासरू सावकाश उभे करण्याचा प्रयत्न केला, पण ते अजूनही पायांवर तोल सांभाळू शकत नव्हते. त्याचे नाजूक पाय वारंवार लटपटून जमिनीवर पडत होते. आई म्हणून गौरीची माया कळवळली.
तिला माहीत होते की सुरक्षित स्थळी पोहोचण्यासाठी तिला वासरासह मार्गक्रमणा करावी लागेल. पण वासरू चालू शकत नसेल तर ती कशी जाईल? तेवढ्यात लांबून काही भुकेल्या श्वापदांचे आवाज ऐकू आले. गौरीचे हृदय जोरात धडधडू लागले. तिने कान टवकारले आणि सावधगिरीने आजूबाजूला पाहिले. तिला काही अंतरावर काही डोळे काळोखीमध्ये चमकत असल्याचे दिसले. भुकेले लांडगे तिच्या वासराच्या वासाने आकृष्ट झाले होते. गौरीच्या अंगावर शहारे आले. तिने लगेच ठरवले की गावाच्या दिशेने जाणेच श्रेयस्कर आहे. गावातील माणसांच्या सहवासात लांडगे फिरकत नाहीत असे तिला ठाऊक होते. आपल्या तान्ह्या बछड्यावर संकट ओढवू पाहत आहे हे पाहून गौरीने धीर केला. तिने प्रेमाने वासराच्या मस्तकाला चाटले आणि ते अर्धवट उभे असतानाच त्याला पुढे हाकू लागली. स्वतःच्या शरीराला अथक वेदना होत असतानाही ती स्वतःला जोर देत वासराला हलवू लागली. हळूहळू त्या बनातून ती वासराला ढकलत ढकलत गावाजवळ घेऊन आली. आकाशात फिक्कट उजेड पसरला आणि सकाळची लालिमा क्षितिजावर उमटली. गावातील लोक अजून झोपेतून पूर्णपणे जागे झाले नव्हते. गौरी तिला परिचित असलेल्या आपल्या माजी आश्रयदात्याच्या घरी गोविंदच्याच अंगणाजवळ आली. ती आशेनं तेथे आली होती, कारण त्या घराचे लोक तिला पूर्वी ओळखत होते. शिवाय घराच्या अंगणात कोणीतरी फिरत असल्याचे दिसत होते. गोविंदची पत्नी नेहमीप्रमाणे सूर्य उगवण्याआधी जागी झाली होती. ती अंगण झाडून काढत होती आणि घरासमोरील परसात सडा टाकत होती. एव्हाना गौरी अंगणाच्या कडेने येऊन उभी राहिली. तिच्या शरीरावर रात्रीच्या अंधारातल्या संघर्षाचे काही ओरखडे होते, पण त्याकडे ती दुर्लक्ष करीत होती. आता तिच्या डोळ्यांमध्ये आशा होती. समोर तिची जुनी परिचित मालकीण दिसत होती. गौरीने हळूच एक करुण हंबरणे केले, ज्याने त्या शांत सकाळचा भंग झाला. गोविंदची पत्नी चप्पापली आणि ती चमकून पाहू लागली. अंगणाच्या वेशीजवळ गौरी उभी असून तिच्या मागे एक लहानसे वासरू लपल्यासारखे दिसत आहे हे पत्नीच्या लक्षात आले. तिच्या कपाळावर आठ्या उमटल्या. काल परवापर्यंत ज्या गायीला आपण घराबाहेर काढले ती आज परत कशाला आली आणि हिच्या मागे हे नवीन वासरू कुठून आले? या विचारांनी ती वैतागली. ये इथून दूर हो, परत आमच्या दारात कशाला आलीस? पत्नीने रागाने हाक दिली. गोरीने नम्रतेने आपले डोके खाली घातले आणि व्याकुल स्वरात ती बोलू लागली. <laughs> मालकीणबाई, मला माफ करा. मी निराधार आहे. रात्रभर मी जंगलात लांडग्यांपासून माझ्या लेकराचे रक्षण केले. ते फार नाजूक आहे, अजून नीट चालूही शकत नाही. कृपा करून माझ्या वासराला माझ्या पाठीवर चढवून द्या, म्हणजे मी त्याला सुरक्षित जागी घेऊन जाऊ शकते. नाहीतर एखादा रानटा प्राणी त्याला येऊन खाऊन टाकेल.
मी तुमची मोठी आभारी राहीन. गौरीचे अश्रूंनी भरलेले डोळे आणि तिचा करुण आवाज ऐकून क्षणभर तरी कोणाच्याही हृदयाला पाझर फुटला असता. पण गोविंदच्या पत्नीस हृदयाचा पाषाण झाला होता. तिने उपहासाने हसत उत्तर दिले, काय म्हणालीस? मी तुझे हे घाणेरडे वासरू उचलून तुझ्या पाठीवर ठेवू? माझे हात आणि कपडे सारे घाण होतील. वर तू माझे अंगण खराब करशील. जा, निघून जा माझ्या घरापासून दूर. तुझ्यासाठी आता माझ्याकडे वेळ नाही. गौरी चकित झाली. तिने असा निर्दयपणा कधीही अनुभवला नव्हता. तिने पुन्हा एकवार विनंती केली, मालकीणबाई, असे करू नका. माझे लेकरू जगणार नाही. ऐकलं नाही का? दूर हो इकडून, गोविंदची पत्नी ओरडली. तिने हातातली झाडू उगारली आणि गौरीला धमकावले. वासरू घाबरून आईच्या पायांत लपले. यावेळेस मात्र गौरी निराश झाली. मानवी मन कठोर झाले होते. दया लोप पावली होती. तिने दुःखाने मान खाली घातली आणि आपल्या वासराला पुन्हा चालण्यासाठी प्रोत्साहित करू लागली. त्या क्षणी जवळच्या झुडपातून डरकाळीचा आवाज झाला आणि दोन भक्षक लांडगे धावत येताना दिसले. क्षणार्धात ते लांडगे अंगणात घुसले. गोविंदची पत्नी भयाने किंचाळली आणि दार बंद करून घरात पळाली. गौरीने आपल्या वासराला मागे लपवले आणि ती त्या भयंकर लांडग्यांसमोर ढाल बनून उभी राहिली. एका क्रोधाने भरलेल्या हुंकारासह तिने आपल्या शिंगांचा वार करण्यास सुरुवात केली. पहिला लांडगा पुढे झेपावला तसे गौरीने कणखरपणे त्याला शिंगाने दूर भिरकावले. मात्र दुसऱ्या लांडग्यानं संधी साधून मागून वासरावर झडप घातली. त्याने नखांनी आणि दातांनी त्या निष्पाप जीवाला पकडले. वासराने एक हंबरडा भरला. त्याचा नाजूक देह लांडग्यांच्या तावडीत सापडला होता. गौरीनं ते दृश्य पाहताच आंधळी होत तुटून पडली. तिने जोरात मागे वळून त्या लांडग्याच्या अंगावर झेप घेतली. क्रोधाने तिच्या डोळ्यांसमोर अंधारी आली होती. तिने दुसऱ्या लांडग्यालाही शिंगाने जखमी केले. पहिला लांडगा पुन्हा तिच्यावर चाल करून येत होता. गौरीने त्यालाही जबर लाथ मारून दूर ढकलले. अखेरीस दोन्ही लांडगे शिंगांच्या आणि लाथांच्या माराने घाबरून पळून गेले. जेव्हा संकट टळले तेव्हा गौरीनं एक दीर्घ श्वास सोडला. पण पुढच्याच क्षणी तिच्या लक्षात आले की वासरू खाली जमिनीवर पडले आहे आणि हलतसुद्धा नाही. ती घाईघाईने त्याच्या जवळ आली. लहानगा वासरू निर्दयी लांडग्यांच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाला होता. त्याच्या शरीरातून रक्ताचा सडा पडला होता. गौरीनं व्याकुळ होऊन त्याला आपल्या शरीराची ऊब दिली. त्याच्या कपाळावरून जीभ फिरवली. त्याला उठवण्याचा प्रयत्न केला. उठ बाळा, उठ, माझ्याकडे बघ, तू ठीक होशील. ती व्याकुळ स्वरात आर्जव करू लागली. पण निष्प्राण वासराने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. त्या निष्पाप जीवाचा श्वास अलगद थांबला. काही क्षणांतच तो पूर्णतः निर्जीव झाला. गौरीची स्थिती पाहवत नव्हती.
क्षणभर तिला काहीच सुचले नाही. ती आपल्या मृत बछड्याजवळ उभी राहून आकाशाकडे टक लावून बघू लागली. तिच्या मनात प्रचंड वेदना आणि प्रचंड क्रोध एकाच वेळी उफाळून आला. तिने आर्त स्वरात एक हंबरडा भरला, ज्याने साऱ्या गावकऱ्यांचे काळजाचं पाणी पाणी झालं. त्या हंबरड्याने गावातील काही लोक दारांकडे येऊन डोकावू लागले. गोविंदची पत्नी देखील धडधडत्या अंतःकरणाने दरवाजाच्या फटीतून बाहेर पाहू लागली. समोरचे दृश्य अंग शहारवणारे होते. गौरी आपल्या मृत वासराजवळ उभी होती. डोळ्यांतून अश्रुधारा प्रवाहाने वाहत होते, पण चेहऱ्यावर संतापाचे तेज दिसत होते. एक साधी गाय अशी काय करणार, अशी भावना गोविंदच्या पत्नीच्या मनात चुकून आलीही असेल. पण पुढच्याच क्षणी गौरीनं मान वर केली आणि थेट गोविंदच्या पत्नीच्या दिशेनं आपल्या जळत्या नजरेनं पाहिले. पत्नी भीतीने थरथर कापू लागली. गौरीचे रूप काहीसे बदलल्यासारखे भासले. तिच्या कपाळावर मध्यभागी तेजस्वी प्रकाश पडला आणि डोळे क्रोधाने लाल झाले. तिने आकाशाकडे टक लावून एक भेसूर हंबरण केले, जणू काही साक्षात शक्तिदेवीच तिच्यामार्फत गरजली. त्या आवाजानं सर्वत्र निरव शांतता पसरली. गौरीने आपल्या दुखाने कंपित आवाजात घोषणा केली, स्त्री जातीने आज आपले ममत्व गमावले आहे, त्यासाठी हा शाप तिच्या कपाळी कोरला जात आहे. तू आज माझ्या लेकराचा तिरस्कार करून महापाप केले आहेस. त्या पापासाठी तुझे आणि तुझ्यासारख्या प्रत्येक स्त्रीचे जीवन आता दुखवण्याशिवाय राहणार नाही. गोविंदाची पत्नी थरथरत दारात आली. ती हात जोडून गयावया करू लागली. मला माफ कर, माझा अपराध झाला. मी मोहाच्या भरात चूक केली, ती रडत म्हणाली. पण संतप्त गौरीने तिच्याकडे दुर्लक्ष केले आणि पुढे आपल्या बुलंद स्वरात जाहीर केले, मी तुला तीन शाप देते आणि हा शाप संपूर्ण स्त्री जातीला भोगावा लागेल. पहिला शाप, दर महिन्याला तुझ्या शरीरातून अशुद्ध रक्तस्राव होईल. ज्या नवजात बछड्याच्या निष्पाप रक्ताचा तू तिरस्कार केलास, त्याची शिक्षा म्हणून तू स्वतःच दर महिन्याला अशुद्ध ठरशील. त्या काळात तुला अपवित्र मानले जाईल आणि समाजातून दूर राहावे लागेल. दुसरा शाप, जेव्हा तू आई होशील तेव्हा प्रसूतीच्या क्षणी तुला असह्य वेदना सहन कराव्या लागतील. प्रचंड वेदना आणि रक्ताच्या समुद्रातूनच तुझे अपत्य या जगात येईल. तो जन्म तुझ्यासाठी अत्यंत दुःखमय आणि रक्तरंजित असेल. त्यावेळी तुला माझ्या आजच्या दुःखाची जाणीव होईल. आणि तिसरा शाप, तुझे बाळ जन्मले तरी ते इतके अशक्त असेल की ते लगेच स्वतःच्या पायांवर उभे राहू शकणार नाही. ज्याला उचलण्यास तू आज नकार दिलास, त्या लहान जीवाला तू पुढचे बरेच दिवस आपल्या हातांनी उचलून काळजी घेशील. बाळाला चालता येईपर्यंत तुला त्याला सोबत घेऊन फिरावे लागेल. ज्याला आज तू ओझं म्हणून नाकारलंस, तोच तुझा सर्वात मोठा भार होईल. हे शाप अटळ आहेत. ज्याचे दुःख तू समजू शकली नाहीस, ते दुःख आता प्रत्येक स्त्रीच्या वाट्याला येईल. माझ्या निरपराध बछड्याचे प्राण गेले आहेत.
त्याचे ऋण फिटेपर्यंत हा शाप संपणार नाही. गौरीचे शब्द अंगणात आणि आजूबाजूला ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या काळजात ओरखडे घालीत होते.
तिने दिलेला शाप ऐकताच गोविंदची पत्नी उन्मेळीत होऊन हमसून रडू लागली.
ती भरकटलेल्या अवस्थेत जमिनीवर कोसळली आणि गौरीच्या पायांना बिलगून करुणेनं विनवू लागली, गोमाते, माझ्यावर दया करा.
हा शाप परत घ्या. माझ्याकडून मोठा अपराध झाला. भविष्यात मी कधीही असं पाप करणार नाही.
पण गौरीच्या हृदयावर कोरलेली जखम अतूट होती. तिच्या डोळ्यातून अजूनही दुःखाश्रू ओघळत होते. ती शांतपणे म्हणाली, मी दिलेला शाप परत घेऊ शकत नाही. माझे लेकरू परत येणार नाही आणि माझे शब्दही अटल आहेत.
इतके बोलून गौरीने आपल्या निष्प्राण वासराकडे शेवटचा एक नजर टाकला.
तिने आपल्या मोठ्या जिभेने त्याचे चेहरं प्रेमाने चाटले, जणू शेवटचा निरोप घेतला.
मग आकाशाकडे एक कारुण्यपूर्ण नजर टाकून गौरी तिथून निघून गेली. तिला कुठे जायचे होते कोणास ठाऊक. कदाचित त्या बनात परत, जिथे तिच्या बछड्याचे अवशेष होते, किंवा थेट नदीपात्रात स्वतःचा अंत करायला, किंवा कदाचित स्वर्गलोकात आपल्या सत्य स्वरूपास मिळायला.
गौरीच्या त्या शोकपूर्ण पावलांसोबत एक दुःखांत अध्याय समाप्त झाला.
गावातील लोक हे सगळे पाहून सुन्न झाले. गोविंद त्या दिवशी लवकर शेताकडे गेला होता. परतल्यावर जे काही घडले ते समजताच तो उडाळला. त्याने धावत येऊन आपल्या पत्नीला आधार दिला व सत्यस्थिती जाणून घेतली. कळताच संतापानं त्यानं पत्नीला फटकारले आणि रागाने भरून म्हणाला, तू अत्यंत चूक केलीस. ज्यांना आपण आई म्हणतो त्या गोमातेला तू दुर्व्यवहार केला आहेस. पत्नी शोकत पडली होती. तिला आता आपल्या पापकर्माची जाणीव होऊन मन आत्मग्लानीने भरले होते. पण वेळ निघून गेली होती. आता तिच्या हाती फक्त आयुष्यभराचे प्रायश्चित्त उरले होते. त्या घटनेनंतर काही महिन्यांनी गोविंदच्या पत्नीच्या पोटी अपत्याची निशाणी दिसली. पण गर्भवती होताच तिला गौरीने दिलेल्या शापाची सतत आठवण होऊ लागली. तिच्या काळजात धस्स होत असे. माझ्या पापाची शिक्षा आता माझ्या बाळाला भोगावी लागणार का, अशी भीती तिला वाटत राहिली.
दररोज ती देवापुढे प्रार्थना करू लागली की gaumata तिला माफ करून हा शाप दूर करो.
लवकरच तिचा पहिला मासिक ऋतुस्राव आला, तेव्हा गावातील रीतीप्रमाणे तिला काही दिवसांसाठी अलिप्त राहावे लागले. तिलाच आता स्वतःच्या अपवित्रतेची जाणीव जाणू लागली. नऊ महिने पूर्ण झाल्यावर प्रसूतीच्या वेळी जेव्हा असह्य वेदना तिच्यावर कोसळल्या, तेव्हा ती उरलेल्या ताकदीने किंचाळत राहिली.
तीव्र वेदना सहन करत असताना तिच्या स्मरणात गौरीचे शापवचन पुन्हा पुन्हा घुमत होते.
अखेर त्या यातनानंतर एक गोंडस मुलगी जन्माला आली. परंतु ती चिमुकली इतकी अशक्त होती की जन्मल्याबरोबर पायांवर उभी राहणे तर दूरच,
डोळेशेही नीट उघडू शकली नाही. पुढील अनेक महिन्यांनी त्या बाळाला रांगायला शिकायला लागले. तोवर गोविंदच्या पत्नीने त्या बालिकेला उचलूनच दिवस काढले. दररोज मुलाला हातांनी उचलून घेताना तिच्या मनात पश्चात्तापाचे असंख्य काटे टोचत असत. गौरीचा शाप अक्षरशः खरा ठरला होता. गोविंदची पत्नी जीवाच्या आकांताने आपल्या पापाबद्दल पुन्हा पुन्हा प्रभू श्रीकृष्णाचा जप करीत क्षमा मागू लागली. तिने गावातील इतर स्त्रियांसमोरही आपल्या पापाची कबुली देऊन ही दुखांत कथा सांगितली. तिने आयुष्याच्या शेवटपर्यंत गायींची सेवा करण्याचा संकल्प केला.
हळूहळू हा प्रसंग आणि गौमातेच्या शापाची कहाणी साऱ्या गावात मग पंचक्रोशीत पसरली.
त्या दिवसानंतर केवळ त्या गावातीलच नव्हे, तर अखिल जगातील सर्व स्त्रिया त्या तिन्ही शापांच्या छायेखाली आल्या. स्त्रियांना मासिक पाळी येऊ लागली. बाळंतपणात तीव्र वेदना आणि रक्तस्राव सहन करावा लागला आणि माणसाची अपत्ये बालपणी आईच्या कुशीवर अवलंबून रागली. गौरीने दिलेला शाप अखेर संपूर्ण स्त्री जातीच्या कपाळी कायमचा कोरला गेला.
श्री विष्णूंनी कथा संपवली तसा नारदमुनी गहिवरले. त्यांच्या डोळ्यांत अश्रू तरळले होते.
स्त्री जातीची वेदना आणि गौमातेचा त्याग त्यांच्या हृदयाला भिडला होता. नारद मुनी विनम्र स्वरात म्हणाले, प्रभो, ही कथा अत्यंत हृदयस्पर्शी आणि शिकवण देणारी आहे. आज मला समजले की स्त्रियांना ज्या वेदना भोगाव्या लागतात त्यामागे हा करुण घटनाक्रम आहे. तथापि हेही खरे आहे की या वेदनांमुळे स्त्रिया अधिक महान बनल्या आहेत.
त्या या शापांना सहन करूनही अपार प्रेमाने संततीला वाढवतात.
म्हणूनच सर्व धर्मग्रंथात आईला उच्च स्थान दिले गेले आहे.
भगवान विष्णू मंद हसले आणि उत्तरले, नारद, बरोबर म्हणालात. जरी हा शाप असला तरी त्यातूनच स्त्रीच्या सहनशक्तीचा आणि प्रेमाचा खरा प्रकाश दिसून येतो. स्त्री जातीने या दुःखाला आपल्या शक्तीने आणि मायेने परास्त केले आहे.
जे दुःख गौमातेला भोगावे लागले त्याची जाणीव मानवजातीला राहावी, हा या कथेचा हेतू आहे.
यातून शिकवण हीच की कोणत्याही सजीवाविषयी क्रूरता केली तर त्याचे फल भोगावेच लागते.
gaumata तर सर्व प्राण्यांची माता आहे. तिच्या दुःखाकडे ईश्वरही दुर्लक्ष करीत नाही.
नारदांनी अजून एक प्रश्न विनीतपणे विचारला.
भगवन, मग आता हा शाप शमवण्यास काही मार्ग नाही काय? मानवाने ह्यातून धडा घेतला असेल तर भविष्यात या यातना कमी करण्यासाठी तो काय करू शकतो? श्रीहरी गंभीर स्वरात म्हणाले, जे कोणी पश्चात्तापपूर्वक निरपराध प्राण्यांची, विशेषतः गौमातेची सेवा करतील, तसेच स्त्रियांचा सन्मान आणि रक्षण करतील, त्यांचे जीवन पुण्याने भरून जाईल. जरी हा शाप मानवाच्या शरीरधर्माचा एक भाग बनला असला तरी करुणा, सेवा आणि आदर यांच्या बळावर त्याचे ओझे हलके करता येईल. जो इतरांच्या वेदनांपुढे दयाळू राहतो त्याच्या स्वतःच्या वेदना ईश्वरही सौम्य करतो.
नारद मुनींनी भगवानांना वंदन केले आणि नारायण नारायण म्हणत पुढे प्रयाण केले. त्यांच्या मनात अद्याप गोमातेबद्दलची कृतज्ञता दाटून आली होती आणि स्त्री जातीबद्दलचा आदर द्विगुणित झाला होता. त्या दिवसापासून देवर्षी नारदांनी विविध लोकांना ही कथा सांगितली. जे कोणी ही कथा ऐकत असत त्यांच्या अंतःकरणात गोमातेबद्दल अपार श्रद्धा आणि स्त्री जातीबद्दलचा आदर निर्माण होत असे. अनेकांनी गायींची सेवा करण्याचे व्रत घेतले. तसेच स्त्रियांना मिळालेल्या या शापाचे दुःख समजून त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला. स्त्रियांना या शापामुळे केवळ वेदनाच नव्हे तर एक गौरवही प्राप्त झाला आहे, कारण त्या या वेदना सहन करूनही समाजाला जीवन देतात. या कथेतून सर्वांना स्त्रीच्या मातृत्वाचे आणि गोमातेकडे दयाळूपणे वागण्याचे महत्त्व उमगले. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण, जय गौ माता नक्कीच लिहा. सोबतच चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.